नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वेगळ्या पद्धतीची भरली ढोबळी मिरची. ही ढोबळी मिरची उपवास सोडण्यासाठी बनवा किंवा तुम्ही डब्यासाठी बनवा, अप्रतिम चवीची होतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ढोबळी मिरची घेतली आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. काही मोठी घेतलेली आहेत, काही छोटी घेतलेली आहेत. अशा पद्धतीने मी ढोबळी मिरची घेतलेली आहे. तर ढोबळी मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर उभी अशी कट करून घ्यायची आणि यातला ज्या बिया आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. देठाचा जो भाग आहे तो मी तसाच ठेवलेला आहे, तुम्ही जर काढलात तरीसुद्धा चालेल, पण इथे मी मी ठेवलेला आहे. आणि यातल्या अशा पद्धतीने सर्व बिया काढून घ्यायच्या. माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी सर्व मिरची कापून आणि त्यातल्या बियासुद्धा मी काढून घेतलेल्या आहेत. तीन उकडलेले बटाटे घेतले आहेत. उकडलेले बटाटे व्यवस्थित आपल्याला किसून घ्यायचे आहेत. इथे मी किसून घेतले आहेत. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट एक वाटी, पाव चमच हळद, दोन चमच तिखट, तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, एक चमच गरम मसाला, हा गरम मसाला घरचाच आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ, एक चम्मच तेल घालून घेते आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं. अजिबात यामध्ये तेल सॉरी पाणी घालायचं नाही. बटाट्याच्या ओलाव्यामध्ये हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव होतं. मिरचीचा एक भाग घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व स्टफिंग अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. थोडे थोडे भर भरायचं आणि दाबून दाबून भरायचं आहे. छान असं दाबून भरलं की मिरचीतलं जे स्टफिंग आहे ते अजिबात बाहेर येत नाही. इथे मी सर्व मिरची भरून घेतली आहे. एका साईडला पॅनसुद्धा गरम करायला ठेवला आहे आणि पॅनमध्ये तेल घालून घेते. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतरच आपल्याला मिरची आपल्याला सोडून घ्यायची आहे. तर मिरची आपल्याला शालो फ्राय करायची आहे. तर गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला सर्व मिरची शालो फ्राय करून घ्यायची आहे. तेलामध्ये मिरची सोडून घेते. जे स्टफिंग आपण भरलेला आहे ना तो भाग खालच्या साईडला ठेवायचा. अशा पद्धतीने इथे मी सर्व मिरची ठेवून घेतले आहेत पॅनमध्ये आणि यावरती झाकण ठेवून पाच मिनिटासाठी छान अशी वाफ काढून घ्यायची आहे.
पाच मिनटं झालेली आहेत. झाकण काढून घेते आणि मस्त अशी आपली मिरची एका साईडून फ्राय झालेली आहेत. पलटी करून घेऊया. आणि इथे पाहताय थोडंही सारण बाहेर आलेलं नाही आहे, स्टफिंग बाहेर आलं नाही आहे मिरचीमधलं. सर्व पलटी करून घ्यायची मिरची आणि चम्मचने दाबून घ्यायची अशा पद्धतीने, म्हणजे खालच्या साईडून सुद्धा मिरची व्यवस्थित अशी शेकल्या जाते. काही वर खाली असतात मिरची, त्यामुळे अशा पद्धतीने ही मिरची अशी दाबून घ्यायची आणि यावरती आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे. सात ते आठ मिनिटासाठी झाकण ठेवते आणि अधूनमधून थोडं चेक करायचं. सात ते आठ मिनटं झालेली आहेत. इथे छान असं आपली मिरची शालो फ्राय झालेली आहे. चवीला तर भन्नाट लागते ही मिरची. थोडंसं खरपूसपणा येण्यासाठी मी थोडीशी मिरची अजून थोडीशी एका बाजूने शेकून घेतलेली आहेत आणि इथे पाहताय मस्त अशी दिसत आहेत. ही मिरची घाई गडबडीच्या वेळी तुम्ही बनवू शकता. आयत्या वेळी पाहुणे घरी आले आणि काय बनवायचं विचार पडत असेल तर एकदा या पद्धतीने मिरची करून पहा, भन्नाट लागतात ह्या मिरची. किंवा तुम्ही उपवासाला सुद्धा या मिरची बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.